मात्र हे सगळे पैसे एस सी आणि एस टी साठी जे काही निधी आहे निधी मधून पैसे तिकडे वळवले गेले असा दावा जितेंद्र आव्हाड यांनी आहे ते त्याची माहिती आम्ही गोळा करतोय आणि तो जर वळवण्यात आला असेल तर मग त्याच्याबद्दल जे असं योग्य कारवाई आम्ही असं करू राज्यातले बहुतांश पक्ष आता विधानसभेकडे वळलेले आहेत लक्ष केंद्रित केलेले आहे वंचित बहुजन सध्या काय नियोजन आहे राज्यभरामध्ये कशापासून जे आम्ही असं शांतता राखावी याच्या प्रयत्नात सध्या आहोत तिकडनं बाहेर पडलो की मग आम्ही इलेक्शनच्या माध्यमात इलेक्शनच्या तयारीला लागलो राजकीय फायदा होणार कोणाला आम्हाला दोन्हीकडून आमचा तबला दोन्हीकडून वाजणार आहे म्हणून म्हटलं ना की आमचा तबला दोन्हीकडून वाजला जाणार आहे एक तुम्ही यांच्याबरोबर आहात आणि दुसरं म्हणते तुम्ही आमच्याबरोबर नाही त्याच्यामुळे आमचा तबला दोन्हीकडून जान, वाजणारं हे आम्हाला जा जाणीव आहे पण तरीही राज्यामध्ये शांतता असली पाहिजे मी सत्याहत्तरच्या दंगलीतला साक्षीदार आहे तेव्हा काय काय घडलं आणि काय काय घडलं नाही हे मी माझ्या उघड्या डोळ्यांनी त्या ठिकाणी पा पाहिलेलं आहे ते पुन्हा आत्ताच्या काळात दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा घडावं असं मला वाटत नसल्यामुळे आम्ही असताना हा दिस घेतला असं तुम्ही म्हणाले ते राज्यामध्ये वेगवेगळ्या राजू शेट्टी करतात आणि त्यांच्यामधनं असणारे एक जण निघून गेले अशी असणारी परिस्थिती आहे प्रयोग यशस्वी होतील असं वाटतं काही परिस्थिती ते माझं एक लक्षात घ्या की हे जर प्रयोग तुम्हाला यशस्वी करायचे असेल तर मी राजू शेट्टीनेच ते समजावून सांगितले की तुम्ही विभागवार केले तर ते शक्य आहे तुम्ही विभागवार केले नाही तर ते असताना शक्य नाही याचा आता शरद जोशींची असणारी शेत विदर्भातली शेतकरी संघटना जर बघितली तर ती फक्त एकच वामन चटप यांच्या नावाने दुसरं काहीच नाही आहे तिथे हे जे काही होते ते सगळे आता हे झाले आणि दुसरं जो मराठवाड्याचा जो ग्रुप होता तो असणारा केशव धोंडगे यांच्या एकाच नावाने त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे दुर्दैवाने मी असं म्हणेन की दोघांचाही मतदारसंघ जे आहेत ते पोलिटिकल पार्टीच्या दृष्टिकोनातून क्लॅश होतात वामनराव चटप यांचा असणारा मतदारसंघ जो आहे ते गोंडवाना पक्ष जो आहे की जो छत्तीसगडमध्ये सत्तेमध्ये आहे आणि मागच्या वेळेस त्यांचा उमेदवार त्याच राजुरा मतदारसंघातून पंचेचाळीस हजार मतदारसंघ घेऊन आला होता तोच मतदारसंघ वामनराव चटपांचाही आहे त्यांना तेवढी मतं मिळाली नाही गोंडवाना पार्टी यांचं वलय हे अर्ध्या विदर्भामध्ये आहे तेव्हा चर्चा ही होत असताना एक व्यक्ती की पार्टी दुर्दैवाने असताना राजू शेट्टी असताना हा विचार करत आहेत की एक पार्टी की व्यक्ती त्याचा असताना त्यांनी विचार केला तर मला वाटतं मार्ग ते असताना त्या ठिकाणी काढू शकतील अशी परिस्थिती आहे आणि तीच भाग किशवराव दोंडगेंची आहे केशवराव धोंगे यांना मी फार चांगलं ओळखतो ते माझ्या नांदेडच्या इलेक्शनचे असणारे मेन प्रमुख प्रचारक होते म्हणजे प्रचाराचे प्रमुखच होते त्या ठिकाणी परंतु आज तेही एकटे ते राहिलेले आहेत तिथे दुसऱ्या ऑर्गनायझेशन उभ्या राहिलेल्या आहेत की त्यांच्या दावेदार आहेत हा असताना मा आ, यात्रा आरक्षण बचाव यात्रा पक्षाच्या वतीने आम्ही आयोजित केलेली आहे की जेणेकरून वस्तुस्थिती जी आहे ती लोकांना त्या ठिकाणी कळली पाहिजे आणि वस्तुस्थिती कळत असताना राजकीय भूमिका ही प्रत्येकाची वेगळी असू शकते नाही असं नाही पण त्या वेगळ्या राजकीय भूमिकेमुळे शारीरिक संघर्ष व्हावा हिंसा व्हावी असं आम्हाला सर्व वाटत नाही आहे आणि म्हणून एक शांततेच्या स्वरूपामधला असणारं ही यात्रा आम्ही त्या ठिकाणी मांडतो मी मगाशी जसं म्हटल्यानंतर की एक बावीस जिल्ह्यांपांना आम्ही असणार ही यात्रा त्या ठिकाणी काढतो आणि सात तारखेला औरंगाबादला या ठिकाणी त्याची असणारे आम्ही सांगता करतो माझं निवेदन संपलं आपण आता मी ठर गेली अनेक वर्ष असं म्हणतो की इथला असणारा जो गरीब मराठा आहे त्याला इथे ठगवल्या जाते त्याचा वापर केला जातो म्हणजे लग्न कार्यामध्ये आपण जर पाहिलं तर इथले असणारे जे निजामी मराठी आहेत हे रयतेतल्या मराठ्यांची रयतेतल्या मराठ्यांमध्ये आपली पोरगी देत नाहीत पण सुंदर पोरगी असेल तर तिच्याशी निश्चितपणे तिला स्वीकारतात

त्या समाजाची मतं माझ्याकडे अधिक कशी येतील या दृष्टीने असताना भूमिका घ्यायचं चाललं आहे आणि म्हणून मी मग अशी जे म्हटलं की तो शब्द समाज हा काही चुकून वापरला गेला नाही तो तो जाणीवपूर्वक वापरण्यात आला आणि संदेश जो जाऊन द्यायचा होता तो दिला आणि नंतर यांनी सांगितल्याप्रमाणे की तसा अर्थ नव्हता तर आघाडीचे दोनशे पंचवीस यायचं असं दुरुस्ती झाली ते आम्ही यात्रा करून एक एक आम्ही असताना त्याच्यामध्ये साधण्याचा जो आहे तो आम्हाला असं वाटतं की आम्ही साध्य करू की हे राजकीय मतभेद राहतील का माझं म्हणणं राहतील एकमेकांचं बद्दल गैरसमज समज जो आहे तो राहील का तो राहील त्याच्याबद्दलही नाही पण दंगलीचं जे स्वरूप आता असताना जी चर्चा केल्या जाते ती चर्चा तरी थांबेल का आता तो आहे सर्व कोल्हापुरात मागच्या काही दिवसामध्ये झालेल्या धर्मामध्ये तुम्ही तर ते दोन धर्मामध्ये भांडण लावण्याचा प्रकार चाललेला आहे हिंदू मुसलमान लावण्याचा प्रकार झालेला आहे पण मी असं म्हणेन की अजेंडा अख्खा आम्हीच रेस केला होता की भारतीय जनता पक्षाचा छुपा अजेंडा जो आहे तो, तो संविधान बदलण्याचा आहे रेज आम्हीच त्या ठिकाणी केला आणि ज्याला आपल्याला म्हणता येईल की मुस्लिम ह्यांनी असणारं इंडिया आघाडीकडे वळले त्यावेळेस संविधान बचावाचा जो मतदार होता तोही तिथे असताना वळला अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे असं आमचा टक्का कमी केला हे आम्ही मान्य करतो हा करावा शेतकरी संघटने ना असे पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा जर विचार केला आणि मराठवाड्याच्या शेतकऱ्याचा विचार केला दोघांचे इश्यूज वेगवेगळे आहेत कॅश कॅश प्रश्न आहे आहे क्रॉप वेगळा आणि तिथला क्रॅश क्रॉप वेगळा आहे पण त्याच्यामध्ये असताना माझं म्हणणं असं की मी जर बी टीम असतो तर मला हरवलं कोणी भारतीय जनता पक्षानेच हरवलं असतं ना पण राजकीय काहीतरी भूमिका कोणाची राजकीय असं करून दाखवायचं तुम्हाला मग मला फायदा काय त्याच्यातला आम्हाला आम्हाला फायदा काय त्याच्यात शेवटी कोणी राजकारण करतं तर स्वतःच्या व्यक्तिगत फायद्यासाठी करतं नुकसानासाठी करत नाही ना स्वतःचं राजकीय अस्तित्व पक्षाचा ठेवून हा आरोप फोटून काढायचा प्रयत्न करणार आहे का तुमचे माझं म्हणणं असं आहे की तुम्ही शरद पवारवरती हा आरोप का करत नाही एन सी पीवरती हा आरोप करत का नाही तिथे असताना दोन हजार चौदाला हे सरकार वाचवणार सरकार होतं ते आरोप करत नाही त्या आरोपाला करायला तुम्हाला अडचण काही आहे आम्ही असणार बलिके बकरी तुमच्या आहोत त्याच्यामुळे असाल तुम्ही आम्हाला प्रत्येक वेळेस बलीचा बकरा करणारच कुर्बानीचा बकरा लागतोच दरिला लोकसभा तुमची चर्चा सुरू आहे किंवा नाही आमची चर्चा नाही आहे आणि ते ज्या क्षणाला मागच्या असणाऱ्या याच्यामध्ये संभाजी महाराजांच्या संदर्भातलं अस्तित्व ज्यावेळेस ते नाकारायला लागले तर मी त्यावेळेस असणारं मुसलमानांमधलं मारण्याची पद्धत हे लिखित आहे आणि संभाजी महाराजांचा आपण बघत असाल तर हलाल ह्या पद्धतीने आहे हलाल ही पद्धत वैद्यकीय पद्धत आहे आणि त्याच्यातले असणारे धर्मगुरू कोण होते त्यांनी काय सांगितलं होतं ते त्यावेळेस होतं तर त्यांनी असणारं त्यावेळेस कम्युनल भूमिका घेतली आणि म्हणून आम्ही म्हटलं की हे परवडणारं नाही वैचारिक ज्याला आपण म्हणतो ऑनेस्टी नसेल तर तिथे असणारा काहीही चालणार नाही अशी परिस्थिती आहे म्हणून आम्ही चर्चा ही ती चालली होती एक ऑफर जी त्यांना आम्ही दिली होती की आपण एकत्र बसून करावं पण जिथे वैचारिकच तुम्ही जमू शकत नाही तिथे इतर ठिकाणी जमणं कठीण आहे आणि म्हणून आम्ही तिथे थांबव शरद पवार असं म्हणतात